जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नाटक ही प्रायोगिक कला आहे. जीवनासाठी कला महत्त्वाची आहे. त्याचं मार्गदर्शन होण्यासाठी अभिनयाच्या माध्यमातून कलेचं सादरीकरण करणं महत्त्वाचं असतं. मानवी जीवनात घडणाऱ्या घटना, प्रसंग यांची मांडणी अतिशय प्रभावीपणे जगप्रसिद्ध अजरामर लेखक विल्यम शेक्सपियरने केलेली आहे, असं मत इंग्रजी विषयाचे अभ्यासक ज्येष्ठ रंगकर्मी ज्येष्ठ रंगकर्मी प्राध्यापक मिलिंद दांडेकर यांनी मांडलं. ते समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी येथे तेवीस एप्रिल हा दिवस जगप्रसिद्ध नाटककार विल्यम शेक्सपियर यांचा जन्मदिन हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात वाचनाची आवड निर्माण होण्याकरिता युनोने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मान्यता दिली. पुस्तक दिनाच्या निमित्ताने आयोजित जीवनदृष्ट नाटककार शेक्सपियर या विषयावर आयोजित जाहीर व्याख्यान बोलत होते. कार्यक्रमाच्या पाहुण्यांची ओळख व प्रास्ताविक समाजवादी प्रबोधिनीचे श्री प्रसाद कुलकर्णी यांनी केलं. शेक्सपियरच्या जीवनात घडलेल्या घटना शेक्सपियरच्या जीवनात घडलेल्या घटना, प्रसंग, जीवन अनुभव त्यांच्या साहित्यातून दिसतात. हेल्मेट, मॅकबेथ, ऑथेल्लो व किंग लिअर या नाटकातील प्रसंगातून मानवी आयुष्यातील जीवनचित्र दिसतं. श्री शशांक बावचकर यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचं स्वागत पुस्तक देऊन करण्यात आलं. तसेच कार्यक्रमासाठी महावीर कोले, राजन मुठाणे, अशोक केसरकर, प्राध्यापक अशोक दास, प्राध्यापक एफ एन पटेल, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक ओंकार कुलकर्णी, प्राध्यापक शारदा पाटील, प्राध्यापक स्मिता मोंटेरियो इत्यादी कार्यक्रमासाठी शिक्षक, प्राध्यापक, व्यावसायिक, श्रोतेवर्ग उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.